सिंधा लाईव आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात सिंधा लाईव्ह बदलापूर जिल्हा ठाणे येथील आदर्श शाळा येथील सफाई कर्मचारी अक्षय शिंदे यांना तीन वर्ष आठ महिने वयाच्या चिमुकली सोबत केलेल्या अत्याचारानंतर त्याला अटक करण्यात आली त्या नरादमास फाशीची शिक्षा व्हावी तसेच सिन्नर तालुक्यातील वावी परिसरात चिमुकली घरासावर खेळत असताना तिचे अपहरण करून तिच्यावर काही नराधमाने अत्याचार केला त्या आरोपीवर कडक कारवाई करण्याची विनंती जुन्नर मुस्लिम संघटना इत हात हे कौनी मूवमेंट यांच्या वतीनं करण्यात आली आहे पाहुयात आज जुन्नर शहर या ठिकाणी आमच्या सर्व जुन्नर शहरातील तर्फे आम्ही एक निवेदन द्यायला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आहोत आपल्या भारत देशामध्ये व आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने महिला असुरक्षित आहेत आणि महिलांवर ज्या पद्धतीने अन्याय आणि अत्याचार या सगळ्या जागी जे जा चाललेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी व आरोपींवर कडक कारवाई करण्यासाठी एक विनंती एक अर्ज एक निवेदन आम्ही प्रशासनाला द्यायला या ठिकाणी सर्व आमचे मित्र मित्रपरिवार व सर्व आमचे जुन्नर शहरातील युवक इथं उपस्थित आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या आमच्या माता भगिनींवर अन्याय अत्याचार होतोय हे विकृत मानस मानसिकता असलेल्या काही लोकांच्या मनात हे असल्या असली प्रवृत्ती जे डोक्यात येतात या लोकांना वेळीच साळा घालणे गरजेचं आहे आणि सौदी अरेबिया या देशासार या देशामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी जे कायदे तयार केलेले आहेत ऑन द स्पॉट निर्णय घेण्याची क्षमता त्या देशातल्या लोकांनी त्या कायद्यांनी तयार केलेली आहे तसाच कायदा आपल्या भारतामध्ये सुद्धा लागू व्हावा ही आपल्या सरकारला माझी नम्रतेची विनंती आहे व और... आपल्या देशाची आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी नको त्यांना संरक्षण देत न नको त्यांना संरक्षण देण्याची गरज नाही आहे पण या आपल्या माता माऊलींना संरक्षण देण्याची आज गरज आहे त्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला मुख्यमंत्र्यांना देखील माझी विनंती आहे की तुम्ही नको त्यांना जे तुम्ही त्यांचे संरक्षण करताय त्यांच्या केसाला धक्का लागू नका हे नका जे म्हणतायत ती काय गरज नाही उलट तुम्ही त्या लोकांना संरक्षण देण्यापेक्षा या आपल्या चार वर्षाच्या जे आपल्या मुलीसारख्या मुलीवर अत्याचार झाला अन्याय झाला त्यांना संरक्षण देण्याची आज गरज आहे मा, ही अशी मी विनंती ही माझी एक मनोकामना छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज महाराष्ट्र आहे आम्हा तुम्हाला सगळ्यांचा शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा प्रकल्प असा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये मागील अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून आपण जे बघतोय वारंवार ज्या बलात्काराच्या घटना या ठिकाणी घडत आहे आणि विशेष चार पाच दिवसामध्ये आपण भारतामध्ये बघितलं तर कलकत्ता या ठिकाणी मुंबईला उरण या ठिकाणी त्याचसोबत बदलापूर या ठिकाणी आणि अशा विविध ठिकाणी सिन्नरला या ठिकाणी अशा अनेक घटना बलात्काराच्या घडत आहे खरं म्हणजे आमच्या या ठिकाणी भारतामध्ये काही दिवसापासून जे जातीयवादी हो विचाराची सरकार या ठिकाणी जे आलेली आहे सरकार आल्यापासून ह्या अशा घटनांमध्ये वाढ झालेली आहे त्याचं कारण असं आहे का ज्या वेळेला बिल्किस बानोच्यावरती वरती जवळपास अठरा लोकांनी बलात्कार केला आणि तो बलात्कार केल्याच्या नंतर त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही एवढ्या लोकांनी त्याच्यावरती बलात्कार केला आणि त्यांना निर्माण कोर्टाने शिक्षा ठोठावली आणि ही शिक्षा ठोठावल्याच्या नंतर आपल्या भारताच्या गुजरातच्या सरकारने लो लो त्या लोकांना सोडण्यात यावं अशी शिफारस केली तर ते एका विशेष जातीचे आहेत त्या विशेष धर्माचे आहेत विशेष विचाराचे आहेत ते एका विशेष पक्षाला मानणारे आहेत ते जातीवादी विचाराने प्रेरित आहेत अशा लोकांना त्यांनी सोडण्यासंदर्भात आदेश काढला आणि आदेश काढल्याच्या नंतर त्यांना त्या बलात्कारांना जेलमधून बाहेर काढण्यात आलं जेलमधून बाहेर आल्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांचा सत्कार केला गेला ज्या पद्धतीने त्यांना तुरे शाली टाकल्यात आल्या जसं काय त्यांनी कोणता मोठा पराक्रम केला आहे के काय आणि मागच्या काही दिवसापासून काही वर्षापासून आपण असं बघतोय का ज्या ठिकाणी घटना घडली आरोपी मुसलमान आहे तर मोठे मोठे प्रोटेस्ट करायचे त्याच्यामध्ये गुन्हेगाराची जात शोधायची आणि कोणत्या जातीचा आहे तो पहिला बघायचं तो जर मुस्लिम समाजाचा आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करायचं फेसबुक व्हॉट्सअप इंस्टाग्राम या ठिकाणी दोन जातीमध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायची समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि संपूर्ण ध्रुवीकरण करून याचा फायदा राजकीय फायदा घेण्यासाठी हे हे ज्या पद्धतीने चाललं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे ज्यावेळेला त्या गोधरा हत्याकांडामधील लोक वेगवेगळ्या ठिकाणी जे बलात्कार पीडित होते त्यांना गुजरात सरकारने बाहेर काढलं जेलमधून आणि त्या जातीवादी लोकांनी ज्या पद्धतीनं त्यांचा सत्कार केला त्यांचे समारंभ केले त्या दिवसापासून ह्या भारतामध्ये बलात्काराची ग्रॅव्हिटी संपुष्टात आली आणि हे जे बलात्कारी होते ते माजले गेले आपण एका धर्माचे आहोत आपल्याला काहीही होणार नाही आपला लोक समाज आपला स्वीकार करतो आपलं हारतुरं टाकतो आणि आपल्या आपल्यासाठी रेड कार्पेट हे अंतरवलं जातं हे बलात्कारांना माहीत पडलं आणि ह्या बलात्कारच्या घटना त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने घडायला लागल्या आता बलात्काराची शिक्षा आपल्या कायद्यामध्ये काय आहे तर छोट्या मुलीवर केल्यानंतर पॉक्सो आहे मोठ्यावर तीनशे शहात्तर आहे हे जुने कायदे होते आता नवीन बदलले बी एसच्या अंतर्गत वेगळे कायदे आले परंतु यावेळेला अनेक ठिकाणी आपण बघितलं आहे का शिवचरित्रामध्ये आपण जे पुस्तकं वाचलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी बलात्कारांसोबत कसं केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं का भाजीच्या देटाला हात लावायचा नाही ही संकल्पना कुडा कुठून घेतली तसेच बलात्कारांना कोणती शिक्षा द्यायची चोरी करणाऱ्याचे हात तोडायचे ह्या सगळ्या ज्या शिक्षा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शरिया कायद्यामधून ह्या सगळ्या शिक्षा तिकडे घेतल्या जोपर्यंत कायदा कडक होत नाही जोपर्यंत शिक्षा कडक होत नाही तोपर्यंत सामाजिक स्वास्थ्य टिकत नाही हे इस्लामने वेळोवेळी दाखवून दिले आहे आपण सौदी अरेब किंवा ज्या ज्या ठिकाणी इस्लामिक कायदा लागू आहे त्या त्या ठिकाणी आपण ज्यावेळेला शिक्षा बघतो तर तिकडं गुन्ह्याचं रेट बघा आज भारतामध्ये प्रत्येक पाच मिनिटाला एक बलात्कार होतो प्रत्येक पाच मिनिटाला एक बलात्कार हे अतिशय देशाची देशासाठी लाजिरवाणी बाब आहे आणि जगामध्ये ज्यावेळेला हा क्राईम इंडेक्स जातो तर एक भारतीय म्हणून आपली मान शर्मेने खाली जाते तर याच्यासाठी कडक शासन आता आमच्या मित्रपरिवाराने सांगितलं या ठिकाणी काही शर्या कायदासारखा आपल्या इकडं काय शर्या कायदा लागू होऊ शकत नाही कारण आपला देश हा संविधानावर चालतो परंतु आपल्या कायद्यात थोडीशी बदल करून आपल्या कायद्याच्या तरतुदीमध्ये बदल करून शरीरासारखे कडक कायद्याच्या ज्या शिक्षा आहेत त्या शिक्षा अशा गुन्ह्यामध्ये देणे गरजेचं आहे जेणेकरून उद्याच्या भविष्यामध्ये त्या अशा घटना घडणार नाही अशा घटनांना लगाम बसेल आणि कन्विक्शन रेट आपण ज्यावेळेला बघितला तर याच्यामध्ये कन्विक्शन रेट पाच दहा टक्के कन्विक्शन रेट म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के आरोपी हे पुराव्याअभावी साक्षीच्या आधारे किंवा त्याच्यामध्ये असणारे लूज पॉलचे आधार हे सुटून जातात आणि ज्यावेळेला हे आरोपी सुटतात सुटल्याच्या नंतर ज्या पीडित लोकं असतात त्याची आई असते त्याचा भाऊ असते त्याची बहीण असते ते अतिशय दुःखामध्ये आपलं पुढचं जीवन व्यतीत करत असतात आणि रागामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असतात आणि ते संपूर्ण आपलं जीवन व्यतीत करताना अशांततेत जगत असतात या सगळ्या गोष्टीला पायबंद घालण्यासाठी हा देश ज्यावेळेला आपण म्हणतो वी द पीपल ऑफ इंडिया आम्ही भारताचे नागरिक ज्यावेळेला संविधानाचा प्रियांबल ज्यावेळेला आपण म्हणतो तर त्यावेळेला कुठं जात कुठं पात नसते आम्ही सगळे भारताचे नागरिक म्हणून या रस्त्यावर असतो त्यामुळं या बलात्कार करणाऱ्याला किंवा कोणताही गुन्हा करणाऱ्याला जात नसते त्याला कोणताही धर्म नसतो तो एक आरोपी असतो त्याला आरोपी म्हणूनच आपण बघितलं पाहिजे त्यामुळे माझ्या सगळ्या माझ्या दोन्ही भाऊच्या लोकांना एक आव्हान आहे का तुम्ही ज्या घटना घडता विशेष करून आमचा हिंदू बांधव जे काही फेसबुक व्हॉट्सअप इंस्टाग्रामवर सक्रिय असतात ज्यावेळेला एखादा आता विविध माध्यमात ज्यावेळेला बघतो मध्ये टाकण्यात येईल म्हणजे ते उप उपहार उपहा उपहारिक ते उपवासात्मक टीका करतात ते मुस्लिम समाजावर एक घटना समजा कुठेतरी झाली असेल एखाद्या गुन्हेगाराने ती घटना केली असेल तर त्या घटनेमध्ये त्यांनी त्या बाईचे तुकडे सुटकेस मध्ये टाकलं आणि त्याला कुठंतरी हिंदुत्वाची वल्हेवाट लावली हा एक गुन्हेगार ज्यावेळेला आपला गुन्हा झाल्यानंतर तो कसा काय त्याच्या गुन्ह्याची विल्हेवाट लावायची ते क्राईम क्रिमिनल असतो तो तो त्याला कोणती जात नसते त्याला कोणती पात नसते त्याच्यामुळं एक घटना ती घटनेचा डेमो दाखवायचा आणि त्या घटनाच्या माध्यमातून मुस्लिम समाजावर संपूर्ण समाज माध्यमातून टीका करत राहायची हे आजकालची ट्रेंड झालेली आहे आणि मुस्लिम समाजावर टीका करणे म्हणजे स्वतःला प्रसिद्ध करणे मुस्लिम समाजावर टीका केली का माणूस प्रसिद्ध होतो आता परवा आपण बघितलं कोणता तरी महाराज तिकडं काहीतरी बरं कोण ओळखत होतं त्या महाराजाला परंतु तो प्रकाश होता त्याला माहिती होतं का मी ज्या वेळेला बोल मी प्रकाश होता ती एक माणूस काही वर्षाअगोदर इस्लामची स्तुती करतो गुरांची आयत वाचून दाखवतो आणि तोच माणूस त्याला कोणी विचारत नाही म्हणून असं काहीतरी एक कृत्य करायचं आणि प्रकाश होता त्याचं त्याच्यामुळं आमची आज जुन्नरच्या किल्ले शिवज शिवनेरी सिजनभूमीच्या माध्यमातून आमच्या मुस्लिम समाजावतीनं जो आज निवेदन देण्यात आलेलं तहसीलदार साहेबांना आणि एडीवायसकर साहेबांना त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो का गुन्हेगारला जात नसते गुन्हेगाराला पाहत नसते त्याच्यामुळे गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो त्याच्यावर कडक शासन होणे त्याला कडक शिक्षा होणे ही काळाची गरज आहे अधिक सण बोलता या ठिकाणी हा आमचा निवेदनाचा कार्यक्रम संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी नयन डुंबरे होतोर ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा